कोलकाता येथे झालेल्या असंवेदनशील घटनेचा सर्व स्तरावरून निषेध होत आहे. नऊ ऑगस्टला कोलकाता येथे आर जी मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थिनीची कर्तव्यावर असताना अत्याचार झाला. त्यानंतर तिची हत्या करण्यात आली. या घटनेचे पडसाद चंद्रपुरात बघायला मिळालेत. या घटनेचा प्रवृत्ती फाउंडेशन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आशिष माशिरकर यांनी निषेध केला आहे. दरम्यान शनिवारी सतरा ऑगस्टला सायंकाळी सात वाजताच्या सुमारास जटपुरा गेट येथील महात्मा गांधी पुतळ्यासमोर मेणबत्ती प्रज्वलित करून या निंदनीय घटनेचा निषेध करण्यात आला. प्रवृत्ती फाउंडेशननी घेतलेला हा पुढाकार समाजातल्या सर्व स्तरातील नागरिकांनी समोर येऊन या घटनेचा निषेध करावा असे आवाहन आशिष मासिरकर यांनी केले.
आणि त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. आणि किती निर्भया आणि आणि असे हे सहन करणार आहे, आज सरकारने काही केलं पाहिजे आणि तसं कानून काढला पाहिजे आणि त्यांना फाशी शिक्षा दिलीच पाहिजे. आणि या कानूनमध्ये नवीन कानून काढला पाहिजे की ज्यांनी पण असं असं काही कृत्य केलं आहे त्यांना फाशी सजा झालीच पाहिजे.
आमच्या प्रधानमंत्री साहेबांना सुद्धा आम्ही एक निवेदन करतो निवेदन व्यक्त करतो की साहेब, आपण या महिलांसाठी किंवा एक कार्यावर असलेल्या महिलांसाठी एक वेगळा कायदा निर्माण करावा व महिलांचं संरक्षण करावं. अशा किती निर्भया आता आम्ही गमावू? आम्ही हाच प्रश्न सरकारकडे व्यक्त करतो की सर, आपण काहीतरी यावर मार्ग काढावा व आम्हाला न्याय द्यावा.